jalgaonमध्ये तिसऱ्या दिवशी सुद्धा अवकाळी पावसाचा कहर पाहायला मिळतोय. अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेकडो हेक्टरवरील मका, गहू आणि ज्वारी या पिकाला मोठ्या प्रमाणात फटका बसल्याचं कळतंय. तर अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. jalgaonमधली स्थिती आपण पाहतोय, सर्व पिकं जी कापणीला आलेली ती झोपली गेली आहेत. अवकाळी पावसाच्या कहरामुळे jalgaonमध्ये मोठ्या प्रमाणात शेत पिकाचं नुकसान झालंय, शेतमालाचं नुकसान झालंय.